नमस्कार. आज आपण एका अशा प्रश्नावर बोलणार आहोत जो कदाचित आपल्या सगळ्यांनाच कधी ना कधी पडतो. या गोंधळाच्या, धावपळीच्या जगात जिथे प्रत्येकजण आपापलं मत मांडतोय, तिथे आपण शांत आणि तर्कशुद्ध कसं राहायचं? चला, आज याचाच शोध घेऊया.
अहो, कोणतीही न्यूज फीड उघडा किंवा सोशल मीडियावर फक्त स्क्रोल करून बघा. काय दिसतंय? सगळीकडे गोंगाट, टोकाच्या चर्चा आणि विचार न करताच दिलेल्या प्रतिक्रियांचा पूर आलेला असतो. या सगळ्या गदारोळात शांतपणे विचार करून स्वतःचं मत बनवणं खरंच खूप कठीण होऊन बसलंय.
मग अशावेळी प्रश्न पडतोच, ह्या सगळ्या गोंधळात जिथे भावनांचा इतका कल्लोळ आहे, तिथे खरंच शांतपणे विचार करणं, तर्कशुद्ध राहणं शक्य आहे का? या विश्लेषणात आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधायचा प्रयत्न करणार आहोत.
हे समजून घेण्यासाठी आपल्याला आधी आपल्या मनातच डोकावून बघावं लागेल, कारण तिथेच एक मूलभूत संघर्ष सतत सुरू असतो. हा संघर्ष आहे आपल्या तर्कशुद्ध विचारांमध्ये आणि आपल्या नैसर्गिक भावनिक प्रतिक्रियांमध्ये.
म्हणजे बघा, आपल्या मनात या दोन शक्ती नेहमीच काम करत असतात. एका बाजूला आहे आपली सहज प्रवृत्ती, जी भीती, राग आणि स्वतःच्या संरक्षणासाठी झटपट निर्णय घेते. आणि दुसऱ्या बाजूला आहे आपला तर्क, जो आपल्याला सांगतो, थांब, विचार कर, पुरावे तपास आणि मग शांतपणे दूरचा विचार करून निर्णय घे.
आणि खरं सांगायचं तर बऱ्याचदा आपली ही भावनिक आणि स्वाभाविक बाजूच आपल्या विचारांवर ताबा मिळवते, नाही का? एखाद्या गरमागरम चर्चेत शांतपणे मत मांडण्याऐवजी आपला आवाज का वाढतो? कारण त्या क्षणी आपलं शरीर स्वसंरक्षणाच्या मोडमध्ये जातं आणि तर्क बिचारा मागे बसून राहतो.
एक मिनिटं थांबा. पण याचा अर्थ असा नाही की भावना वाईट आहेत, अजिबात नाही. उलट आपल्या भावनाच आपल्याला धोक्याची सूचना देतात, आपल्याला आपल्या मूल्यांची आठवण करून देतात. खरा मुद्दा हा आहे की भावनांना दाबून टाकण्याऐवजी त्यांना तर्काच्या मदतीने संतुलित कसं करायचं हे शिकणं महत्त्वाचं आहे.
आणि इथेच माणूस म्हणून आपला एक मोठा फायदा आहे. आपल्याकडे आत्मजागरूकतेची एक विलक्षण क्षमता आहे. आपण आपल्या तात्काळ प्रतिक्रियांपासून एक पाऊल मागे घेऊन विचार करू शकतो, पुरावे तपासू शकतो आणि आपल्या निर्णयांचे दूरगामी परिणाम काय होतील याचाही विचार करू शकतो.
तर मग ही क्षमता प्रत्यक्षात वापरायची कशी? त्यासाठी आपल्याला काही सवयी लावून घ्याव्या लागतील. चला तर मग आता अशा 5 सवयींबद्दल बोलूया, जे एका संतुलित मनासाठी टूलकिटसारखं काम करतील.
या 5 सवयी म्हणजे एक प्रकारचं टूलकिटच आहे. पहिली आहे माइंडफुलनेस, म्हणजे आपल्या भावनांना त्या जशा आहेत तसं पाहणं. दुसरी आत्मचिंतन, म्हणजे स्वतःच्या विचारांवरच विचार करणे. तिसरी सवय आहे विविध दृष्टिकोन शोधणे. चौथी तार्किक समस्या निवारण कौशल्य आणि पाचवी म्हणजे ग्रोथ माइंडसेट स्वीकारणे. चला, यातील काही महत्त्वाच्या सवयी आपण जरा खोलात जाऊन समजून घेऊया.
तर पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची सवय आहे माइंडफुलनेस. याचा अगदी सोपा अर्थ आहे मनात येणाऱ्या भावनांना, मग तो राग असो किंवा अधीरता, फक्त एक निरीक्षक म्हणून पाहणं. त्यांच्यावर लगेच प्रतिक्रिया नाही द्यायची. याने होतं काय की आपल्या भावना आणि आपली कृती यांच्यात एक मोकळी जागा तयार होते आणि तिथेच आपल्या तर्काला विचार करायला संधी मिळते.
बरं, आता वळूया थेट चौथ्या सवयीकडे, जी आहे तार्किक कौशल्य विकसित करणे. आणि यासाठी एक जबरदस्त साधन आहे, 5 वायज किंवा 5 का तंत्र. जेव्हा कोणतीही समस्या समोर येते तेव्हा वरवरच्या उत्तरावर समाधान न मानता का हा प्रश्न स्वतःला 5 वेळा विचारायचा. असं केल्याने आपण समस्येच्या थेट मुळाशी पोहोचू शकतो.
आणि पाचवी, जी खरंच खूप महत्त्वाची सवय आहे, ती म्हणजे ग्रोथ माइंडसेट स्वीकारणे. याचा अर्थ असा विश्वास ठेवणे की तर्क करण्याची क्षमता ही काही जन्मल्यापासूनच मिळालेली गोष्ट नाहीये, तर ते एक स्किल आहे जे आपण सरावाने सुधारू शकतो आणि वाढवू शकतो.
आणि यातली सगळ्यात सुंदर गोष्ट काय आहे माहिती आहे? जेव्हा आपण आव्हानांकडे समस्या म्हणून नाही तर शिकण्याची संधी म्हणून बघायला लागतो, तेव्हा चुकांमधून खचून जाण्याऐवजी आपण अधिक मजबूत होतो.
बरं, हे सगळं ऐकायला तर छान वाटतंय, पण रोजच्या आयुष्यात याचं काय? म्हणजे आपल्या नात्यांमध्ये, कामाच्या ठिकाणी किंवा ऑनलाईन जगात या सगळ्याचा वापर कसा करायचा? चला तेच बघूया. वैयक्तिक नात्यांमध्ये जिथे भावनांचा खेळ जास्त असतो तिथे तर्क खूप उपयोगी पडतो. समोरच्या व्यक्तीचं बोलणं फक्त स्वतःचा बचाव करण्यासाठी न ऐकता ते खरंच समजून घेण्यासाठी ऐकणं, किंवा आपल्याला कोणत्या गोष्टीचा पटकन राग येतो हे ओळखून विचारपूर्वक प्रतिसाद देणं, अशा लहान लहान गोष्टींमुळे नाती अधिक घट्ट होतात.
कामाच्या ठिकाणीही हे तितकंच महत्त्वाचं आहे. भावनांवर आधारित एकमेकांना दोष देण्याऐवजी जर आपण डेटा आणि तथ्यांच्या आधारावर चर्चा केली तर अनेक गैरसमज टाळता येतात. याचा थेट परिणाम काय होतो? कामाचं वातावरण सुधारतं आणि निर्णयही चांगले घेतले जातात.
आणि आता येऊया सगळ्यात मोठ्या आव्हानाकडे, ऑनलाईन जग. विचार करा, स्क्रोल करता करता अचानक एक धक्कादायक हेडलाईन समोर आली. उदाहरणार्थ, अभ्यासात आढळले की तुमची कॉफीची सवय अर्थव्यवस्था उद्ध्वस्त करत आहे. काय वाटेल? राग येईल? भीती वाटेल की आश्चर्य?
अशावेळी फक्त 3 सोप्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. पहिलं पाऊल, थांबा. म्हणजे आपल्या मनात काय भावना आली आहे हे आधी ओळखा. दुसरं पाऊल, पडताळा. म्हणजे फक्त हेडलाईनवर विश्वास न ठेवता बातमी पूर्ण वाचा, इतर ठिकाणी काय म्हटलंय ते तपासा. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं पाऊल, शेअर करा, पण तेव्हाच जेव्हा त्या माहितीच्या अचूकतेबद्दल खात्री पटेल.
चला तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? या विश्लेषणाच्या शेवटी आपण कोणत्या निष्कर्षापर्यंत पोहोचतो?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जर कोणता असेल तर तो हा की तर्कशुद्ध होण्याचा अर्थ भावनाशून्य होणं असा अजिबात नाही. तर्क हे भावनेला पर्याय नाही, तर ते एक रेग्युलेटर आहे जे आपल्या भावनांना योग्य दिशा देतं, जेणेकरून ते आपल्या विचारांवर हावी होणार नाहीत.
म्हणजेच काय, तर आपल्या आत जी विचार करण्याची, परिस्थितीशी जुळवून घेण्याची एक अद्भुत शक्ती आहे ना, तिचा वापर करायचा. आपल्या नैसर्गिक प्रवृत्तींना नियंत्रणात ठेवून त्यांना विकासाच्या दिशेने वळवायचं.
तर जाता जाता एक विचार, आजच्या दिवसात असं कोणतं एक लहान पण तर्कसंगत पाऊल उचललं जाऊ शकतं? अगदी साधं, एखाद्या मेसेजला रिप्लाय करण्याआधी फक्त 10 सेकंड थांबणं किंवा एखादी बातमी पुढे पाठवण्याआधी एकदा तपासून बघणं. नक्की विचार करा.